आज आपल्या शाळेमध्ये गणित कलिका आंदोलन चालू केलंय. गणित कलिका आंदोलन याचा याचा उद्देश काय ॲक्च्युली गणित कलिका आंदोलन, आपण आता सध्या शाळेमध्ये एकवीस दिवसाचा वाचन प्रोग्राम राबवतोय, बरोबर नाही? सगळ्यांना वाचता येतंय, अवघड शब्दापासून ते सोप्या शब्दापर्यंत सगळं वाचता येते.
अथर्व अथर्व ऐक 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 एक दोन मिनिटं ऐकलास तर तुझंच कल्याण होतंय.
या अंतर्गत या अंतर्गत गणित कलिका आंदोलन म्हणजे गणितामध्ये तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्या ज्या मूलभूत क्रिया आहेत त्या मूलभूत क्रिया सहजपणे सोडता या सोडवता यावेत.
खडू खेळायला तिथंच काय घेऊन आला ना
याच शिवाय तर मुलांना गणिताची गोडी लागावी म्हणून आपल्या शाळेमध्ये आपण काय केलं, आपण गणित कलिका आंदोलन आपण हा एक कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. आता ह्यामध्ये तुम्हाला काय करायचं ॲक्च्युली, तर साधी सोपी गणित तुम्ही वर्गामध्ये करत असताय, बरोबर आहे. तर याशिवाय स्पर्धा परीक्षेचे जरासं कठीण पातळीची गणित आपण कशी सोडवायची आणि ती कमी वेळेत कशी सोडवायचं याचं एक ज्ञान मुलांना व्हावं म्हणून हे आंदोलन आपण शाळेमध्ये करतोय. ओके. आणि सरकारी आदेशाप्रमाणे या ठिकाणी आपण हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. आता यामध्ये साधारणतः काठिण्य स्तर किती केवढा आहे, तर साधारणतः पाचवीचा जेव्हा हा नवोदय विद्यार्थी जो पॅटर्न जर राबवतोय त्यामध्ये गणिताचा विषय आहे, त्यामध्ये लसावी मसावी आहे, कंस सोडवणे आहे, सगळे जसाजशी गणित आहेत, शेकड्यावरची गणित आहेत, दशांश अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार आहे. ही जी सोपी सोपी पातळीची गणित आहेत ती गणित तुम्हाला या ठिकाणी सोडवायची आहेत.
आपण इंग्रजांना हाकलून लावण्यासाठी, होय की नाही, आंदोलन केलं की तसं हे आंदोलन कशाविरुद्ध आहे सांगा बघू. तुमच्याजवळ जे अज्ञान आहे का नाही, त्या अज्ञानाच्या विरुद्ध हे आंदोलन आहे. मग अज्ञान जर गेलं तर काय येतंय? ज्ञान प्राप्त होत्या. आणि ज्ञान कशामध्ये प्राप्त करून घ्यायचं आहे? विज्ञानामध्ये आणि गणितामध्ये. बाकीचे विषय पण आहेत, मात्र आम्हाला जीवनामध्ये जास्तीत जास्त जास्तीत जास्त जर कुठल्या विषयाचा आधार घेऊन जीवन जगावं लागतंय तर ते म्हणजे विज्ञान आणि गणित. आणि गणित ही प्रक्रिया इतकी सोपी आहे, तसं बघायला गेलं तर फार म्हणजे फार सोपं आहे गणित. मात्र सगळ्यांनीच आम्हाला असं सांगितलंय की गणित अवघड आहे, गणित अवघड आहे, गणित अवघड आहे, गणित अवघड आहे. आणि गणित अवघड असल्यामुळे एक अवघडपणाचं भूत आम्ही आमच्या समोर काय केलेलं आहे, ज्या एवढा कसा आहे, एवढा विषय कसा आहे सांगा, तो अगदी अगदी म्हणजे तुम्हाला मार्क मिळवून देणारा विषय आहे तो. म्हणून अवघड असं काय करून घेऊ नका, समजून घ्यायचा प्रयत्न करायचा. काय करायचं? समजून घ्यायचा प्रयत्न करायचा आणि फक्त त्याला काय करायचं, वेळ द्यायचं जरासं. तुम्ही अभ्यासाला जसं वेळ देता तसं गणिताला सुद्धा काय करायचं, वेळ द्यायचं. आणि गणित विषय जर एकदा तुम्हाला जर आवडला तर सगळे.